भाव मिळालाच पाहिजे. त्याच्यात भ्रष्टाचार असेल तर या पत्रकारांना घेऊन जा, स्टिंग ऑपरेशन करा आणि कळू दे देशाला काय भ्रष्टाचार चालला या गोल्डन गँगचा. कोणीही गोल्डन गँग देवालाच ठाऊक. आज चिठ्ठी आली आहे. पत्रकारांनो, तुम्ही पण जरा शोध चला. पोरांनो, पुरुषोत्तम, नुसतं बसू नको, तू जरा माहिती काढ कोण आहे गोल्डन गँग. अगो बाई, रामकृष्ण हरी. हा पण दिवस बघायचा होता बाई. हे भयानक आहे परिस्थिती आणि म्हणून आपल्याला परिवर्तन करायचंय. हे परिवर्तन काय उगाच आम्हाला सत्तेत बसण्यासारखी नाही. सत्ता, सत्ता काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. नुसते रस्ते आणि बिल्डिंग बांधून सामाजिक परिवर्तन होत नाही. सामाजिक परिवर्तन जेव्हा होतं, जेव्हा तुमच्या खात्यात पैसे पडतात, तुमची लेकरं शिकतात, तुमची मुलं MIDC मध्ये कामाला लागतात, तेव्हा सामाजिक परिवर्तन होतं. आणि हे परिवर्तन आपल्याला करायचंय. तुम्ही ते ही मध्येच चिठ्ठी आली. एक थोडक्यात विषय पण घेतेच, कारण का तो महत्वाचा आहे, शॉर्टमध्ये घेते. पण भगरे सर, आपल्या सगळ्यांच्या समोर, आपल्या राज्यासमोर, शिरीष भाऊ, तुम्ही निवडून येणारच आहात, कारण का लोकांना असलं आवडत नाही. आणि नाशिकचे लोक म्हणजे आज मी भगरे सर आणि मी एकत्र काम करतो म्हणून कौतुक, कारण माझी विनंती आहे या गोष्टीवर टाळ्याही वाजवू नका, कारण आपण सगळे विसरून गेले की इमानदार असणं ही आजकाल मोठी पदवी झाली आहे. अहो, इमानदार असलंच पाहिजे. त्याच्यामुळे शिरीष भाऊ, माझ्या तुमच्याकडूनही काही अपेक्षा आहे. माझी अपेक्षा आहे की तुम्ही निवडून आल्यानंतर पहिला तुमचं कर्तव्य असेल की या प्रत्येक मतदाराला ही मलिदा नाही, आपली काय गोल्डन गँग मोडून काढण्याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. माझ्या इथे बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा हमीभाव द्यायची जबाबदारी ही तुम्हाला घ्यावी लागेल. आणि माझ्या इथे बसलेल्या प्रत्येक महिलेला आपलं सरकार नुसती लाडकी बहीण म्हणणार नाहीये, तिला महालक्ष्मी म्हणून तिचा मान सन्मान करणार आहे आणि तिला तिच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये टाकणार आहे. त्याची ही त्यांची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. आणि ही नुसती जबाबदारी नाही, नुसते पैसे देऊन आम्हाला वोट करा असले उद्योग आम्ही करत नाही. अहो, नाती पैशानी नाही हो, तो दिल से बनता है. त्याला मन असावं लागतं, त्यांना मनच नाही, त्याच्यामुळे काय अपेक्षा करायच्या त्यांच्याकडून. पण माझं म्हणणं आहे की ह्या राज्यामध्ये परवा मी एक भाषण ऐकलं, कोण काय त्यांचं नाव, धनंजय महाडिक. धनंजय महाडिक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, अतिशय सुसंस्कृत चांगला माणूस, पण संगत बदलली हो आणि प्रॉब्लेम झाला. म्हणून आई म्हणते ना की मित्र मैत्रिणी चांगले असले पाहिजेत, हे मला आत्ता कळलं आयुष्यात की संगत चांगली असणं का महत्वाचं असतं. आपल्याकडे होते तेव्हा कोल्हापूरचे उत्तम खासदार होते, आता भारतीय जनता पक्षात गेले आणि परवा तर बायकांनाच दमात घेतलं आणि काय भाषण केलं की जी महिला 1500 रुपये तिला सरकारकडून मिळतात ती जर काँग्रेसच्या सभेला गेली तर तिचे फोटो काढा. एक तर या देशामध्ये कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढणं हा गुन्हा आहे. कोणी फोटो काढले घेऊन जा पोलीस स्टेशनला, त्याला काय अडचण नाही. मी तर नेणारच आहे असले उद्योग करणाऱ्यांना. धमकी देता काय? धमकी महिलेला दिली तर डायरेक्ट पोलीस स्टेशन. आणि त्याच्यानंतर असं म्हणाले, जर तू काँग्रेसच्या सभेला गेली, राष्ट्रवादीच्या सभेला गेली तर मी बघतोच तुझं काय करायचंय. मला धनंजय महाडिकांना सांगायचंय आणि देवा भाऊंना विचारायचंय की देवा भाऊ, तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, तुमच्या पक्षाचा नेता या महाराष्ट्रातल्या करोडो महिलांना धमकी देते आणि तुम्ही तोंड बंद करून बसता. असा गृहमंत्री तुम्हाला पाहिजे का कैलासवासी RR पाटलांसारखा तुम्हाला गृहमंत्री पाहिजे ज्यांनी 1 लाख महिलांना पोलीस यंत्रणेमध्ये नोकरी दिली? आबा जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, महिलेला आधार वाटायचा की अरे माझा भाऊ गृहमंत्री आहे, मी कुठेही कधी गेले तरी मला कशाची भीती वाटत नाही. मी शब्द तुम्हाला देते की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर या राज्यातली प्रत्येक महिलेची सुरक्षिततेची जबाबदारी महाविकास आघाडी घेईल, हा शब्द मी तुम्हाला देते. फक्त 3-3 हजार रुपयाचं नातं नाही आहे. अहो, नाती पैशानी नाही विकत घ्यायला लागतात आणि नाती जोडायला ताकद लागते, नातं तोडायला ताकद लागत नाही. आणि ती ताकद या सुप्रिया सुळेमध्ये आहे. नाती जोडायची ताकद माझ्यात आहे आणि तीच नातं आपल्याला शिरीष भाऊंच्या माध्यमातून महिला सुरक्षितता, कांद्यासाठी सुरक्षितता, सोयाबीन, कपास. आणि एक शब्द देते तुम्हाला की अडचणीत आलेल्या प्रत्येक त्याला सरसकट कर्जमाफी महाविकास आघाडी करेल. हा टाळी नुसता वाजवायचा विषय नाही. ते म्हणतात खोटं बोलतात, अरे डंके की चोट पे मी सांगते, जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, जेव्हा मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते, आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, सरसकट कर्जमाफी केली होती की नाही? 70,000 कोटी रुपयाची केली होती. अरे त्याला दानत लागते. तेव्हा कोण म्हणलं होतं का अरे बीजेपीच्या कडे गेलास फोटो काढीन तुझा, असं कोण बोललं होतं का?
अरे म्हणून काय झालं? अरे हो, विरोधक असला तरी काय, दिलदार असला पाहिजे. अरे माझं पण भाषण ऐका, देवाभाऊ आले तर त्याच्या पण भाषणाला जा, का अडचणी? लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं भाषण ऐकायचा अधिकार आहे आणि पाहिजे त्याला मतदान करायचा अधिकार आहे. मी म्हणून म्हणते, अरे विरोधक असला तरी दिलदार असला पाहिजे. याचं कारण माझा विश्वास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आहे आणि त्या जाऊन आम्ही आमचं राजकारण आणि समाजकारण करतो. परवा देवाभाऊ काय बोलले की लाल, तुम्ही जर लाल रंगाचे, आमचे लाल भाऊ बसलेत म्हणून बसते, मला अभिमान आहे आमच्या कम्युनिस्ट पक्षाचा आणि लाल सलामाचाही मला अधिक सन्मान आहे. मला लाल रंगाचं संविधान पकडलं. हो, माहिती आहे मला, मला चिठ्ठी आली आहे की हा पवार साहेबांना मानणारा तालुका आहे. ते आता तुमच्या भाषणात बोला तुम्ही. पण दुष्काळ आहे, नारपार प्रकल्पात लक्ष घालून, हा तुमचा लाडका पक्ष चांदवड देवळा.